साला ये दर्द खतम काहे नहीं होता. जेवढं जेवढं देवेंद्र फडणवीसांना हटवण्याचा प्रयत्न करतो किंवा जेव्हा जेव्हा त्यांच्या विरुद्ध षडयंत्र तयार करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हा विरोधकांवरतीच उलटतो. नेमक्या या माणसामध्ये आहे तरी काय? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचं एक लाईक मला मोटिवेट करतं की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ. तर मित्रांनो, प्लीज एक लाईक आणि कमेंट, व्हिडिओबद्दल कमेंट तर तुम्ही करू शकता की तुमचं मत काय, किंवा तुमचं अपोजिट जरी मत असेल तर तुम्ही शालीन भाषेमध्ये नक्कीच व्यक्त करू शकता, मी त्याला तवज्जो नक्की देईल. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रात असो की अजून कोणते असो, पक्षातले असो की विरोधी पक्षातले असो, असे भरपूर नेते आहेत जे पाण्यात देव डुबून बसलेत की devendra fadanvis कधी हे महाराष्ट्रातून सेंटरमध्ये जातात. नक्कीच त्यांनाही माहीत आहे की सेंटरमध्ये गेल्यानंतर devendra fadanvis कदाचित प्र प-, प-, पक्षाचे, अ, राष्ट्रीय अध्यक्ष होतील, कदाचित फायनान्स मिनिस्टर होतील किंवा अजून काही होतील. पण त्यांना माहीत आहे की हा माणूस जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात आहे किंवा हा माणूस जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये एखाद्या पदावरती आहे तोपर्यंत आपण काहीही कुजबूज किंवा काहीही, अ, ज्याला म्हणतो ना धुमाकूळ माजवू शकत नाही. कारण की प-, पायर कापायचे कसे, जास्त उड्या मारत असताना त्याला म्हणतात ना की पायर कापून टाका, तर ते पाय कसे कापायचे किंवा कसे त्याच्यामध्ये बेड्या घालायच्या हे devendra fadanvis या व्यक्तीला व्यक्-, नक्की माहीत आहे. तुम्हाला माहीत असेल की नाना फडणवीस नावाचा एक व्यक्ती होता, तो महाराष्ट्रातून दिल्लीचा तख्ता राखायचा. म्हणून ते म्हणतात ना दिल्लीचे ही तख्ता राखतो महाराष्ट्र माझा, तर महाराष्ट्रामधून दिल्ली तो कंट्रोल करायचा. त्याच प्रकारे आज हा नाना फडणवीस, हे devendra fadanvis, तो फडणवीस होते, फडणवीस फडणवीस फडणवीस, तर हे सुद्धा महाराष्ट्राच्या सत्तेवरती महाराष्ट्राच्या पक्षनेता असो, विरोधी, विरोधी पक्षनेता असो किंवा त्यांच्या पक्षातला असो किंवा त्यांच्या सहकाऱ्यांच्या पक्षातला असो, हे मान ठोकून बसलेला आहे. आणि त्या मान ठोकून बसल्यामुळे काय झालं की भरपूर जणांना ज्या प्रकारे सत्तेचा लाभ घ्यायचा किंवा ज्या प्रकारे, अ, धुमाकूळ माजवायची आहे त्या प्रकारची धुमाकूळ माजवता येत नाही. आता माजवता येत नाही त्यामुळे ते काय करतात, आता समोरून काही करता येत नाही तर मागून ते प्रयत्न करतात की देवेंद्र फडणवीसांना कसं कमजोर करता येईल. मित्रांनो, मराठा आंदोलकाचे मोर्चे निघले, मराठा आंदोलनासाठी मोर्चे निघले. मराठा आंदोलन, maratha reservation हा मराठ्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. पण devendra fadanvis जेव्हा जेव्हा सत्तेत येतात तेव्हा मराठा आंदोलन उभं करायचं आणि devendra fadanvis नावाच्या व्यक्तीला जातीवरून टार्गेट करायचं, आई बहिणीवरून शिवा द्यायच्या, गलिच्छ भाषेत बोलायचं. पण त्या व्यक्तीचा संयम तुम्ही बघा, तो व्यक्ती एकदाही संयमाबाहेर जाऊन बोलला नाही, एकदाही त्यांनी अशा प्रकारची अवाच्य भाषा वापरली नाही ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जाती जातींमध्ये तेढ निर्माण होईल. देवेंद्र फडणवीसांविरुद्ध तुम्हाला जे काही बोलायचं ते तुम्ही त्यांच्या जातीला टार्गेट करून, त्यांच्या घरच्यांना टार्गेट करून किंवा त्या व्यक्तीला टार्गेट करून तुम्ही बोलू शकता. पण तो व्यक्ती मात्र बोलला नाही. तो व्यक्ती चुपचाप मागे काम करत राहिला.
यावेळेस ही सुवर्ण संधी eknath shinde आणि अजितदादा पवार यांना होती. दोघंही मराठा लीडर आहे. अरे मराठा, तुम्ही मराठा असून मराठा समाजाला रिझर्वेशन देण्यासाठी एका ब्राह्मणाला तुम्ही टार्गेट करता, एका ब्राह्मणाला तुम्हाला दिवस रात्र समोर करावं लागतं का? तुमच्यामध्ये ती कॅपेबिलिटी नाही. पण devendra fadanvis हे पडद्यामागून चुपचाप काम करत होते. स्वतःच्या नेत्यांना सुद्धा सांगण्यात आलं होतं की कोणत्याही प्रकारची अवाच्य भाषा वापरू नका, काहीही होऊ शकतं, कारण की सेन्सिटिव्ह मॅटर आहे. त्या मोर्चामध्ये आलेले हे सगळेच काही गरजेवंत लोक नव्हते. त्या मराठा त्या मोर्चामध्ये आलेले भरपूर सारे लोक हुडगुंब माजवण्यासाठी आले होते, जेणेकरून पोलिसांना कारवाई करावं लागेल आणि पोलिसांनी कारवाई केली तर परत जसं अंतरवाली सराटीमध्ये झालं की पोलिसांची मार मारहाण झाली, त्या प्रकारचं वातावरण तयार करून महाराष्ट्रामध्ये जे जाती जातीमध्ये जे सहिष्णुतेचा भाव आहे तो एकदा परत तोडता येईल. मित्रांनो, ह्याच गोष्टी खूप मोठ्या प्रमाणावरती काळजी देवेंद्र फडणवीसांनी घेतली. eknath shinde आणि दे अजितदादा हे कुठे होते कुणालाच माहिती नाही. काही तर म्हणतात eknath shinde गावाला गेले होते, नंतर eknath shinde आले, नंतर ते बोलले की ओबीसीवर अत्याचार होऊ देणार नाही. त्यावेळेस त्यावेळेस विरोधी पक्ष काय करत होते? विरोधी पक्षामधले Sharad pawar साहेब जे स्वतःला the great Maratha leader म्हणतात किंवा मराठा समाजामध्ये सगळ्यात मोठा वर्ग आहे की त्यांना वोट करतो. मराठा समाज आजही मोठ्या प्रमाणावरती Sharad pawar साहेबांना मत देतो आणि त्यात काही वावगं नाही. ग्रेट मराठा लीडर आहेत, त्यांनी वोट देतात, द्यायला हवं, काही हरकत नाही. पण मित्रांनो, सांगा सांगायचं तात्पर्य आहे की ह्याच व्यक्ती आहे की ज्यावेळेस चार वेळेस मुख्यमंत्री असताना, दोन वेळेस कृषी मंत्री असताना, एक वेळेस डिफेन्स डिफेन्स मिनिस्टर असताना, राज्य सरकार असताना, केंद्रात सरकार असताना मराठ्यांना रिझर्वेशन दिलं नाही. आणि आता सुद्धा मराठा आरक्षणाचा मोर्चा सुरू आहे आणि तिकडे ते मंडल यात्रा काढतायत, धनगर समाजाच्या रिझर्वेशनसाठी यात्रा काढतायत. याचा अर्थ काय? हा मराठा समाजाने ओळखायला हवा, मराठा समाजाने ओळखायला हवा की त्यांचा शत्रू नेमका कोण. अहो, तुम्हाला रिझर्वेशन न देणार कोण आहे? आजही jarange patil यांनी आया भाई काढून देवेंद्र फडणवीसांना शिवाय दिल्या आणि शेवटी रिझर्वेशन ह्याच व्यक्तीने दिलं. पण जेव्हा मत देण्याची वेळ होईल तेव्हा हेच manoj jarange patil सांगतील की मत हे महाविकास आघाडीला देवा. वा वा वा, साहेबांची ऊर्जा काय भारी, काय ऊर्जा आहे साहेबांची. जेव्हा जेव्हा पवार साहेबांविषयी manoj jarange यांना प्रश्न विचारला जातो तेव्हा त्यांचं उत्तर तुम्ही ऐका. त्यांचं उत्तर काय राहतं? पवार साहेबांनी मंडळ यात्रा काढली धनगरांची, हां आता कुणाला काय करायचं ते करू. पवार साहेबांनी आरक्षण का दिले? आता जुन्या गोष्टी सोडा. अहो, एक शब्दात तरी तुमचं बोलणं होतं का? नरेंद्र मोदीपर्यंत तुम्ही जाऊन बसता, अमित शहापर्यंत तुम्ही बोलता, पवार साहेबांविरुद्ध बोलू शकत नाही. कारण की manoj jarange patil साहेबांना हे माहीत आहे की पवार साहेबांविरुद्ध बोलणं, त्यानंतर कितीही समाज मागे असू, पवार साहेब हे मोर्चा जो आहे ना ते गुंडाळतील आणि एका जागी बसवतील. ते पवार साहेबांचे अदृश्य हात आहे, याचा सगळ्या महाराष्ट्राला अनुभव आहे. पण एकूण पवार साहेब टाकल्यानंतर दहा पवार साहेब असं म्हणतात लोक, मला माहिती नाही, की एकूण दहा चाणक्य टाकल्यानंतर जो एक चाणक्य तयार होतो, एक ग्लास रस तयार होतो, तो रस म्हणजे devendra fadanvis आहे.
त्याने विरोधी पक्षात राहून पक्षात राहून सत्तेत राहून सत्तेच्या बाहेर राहून हे प्रूव्ह करून दाखवलं की जर तुम्ही इमानदारीने काम करसाल, जर तुमच्यात नीतिमत्ता असेल, तुमच्यात जर राजनैतिक पॉलिटिकल will असेल तर तुम्ही कोणताही प्रश्न सॉल्व्ह करू शकता. त्यांनी हा मराठा समाजाचा प्रश्न सॉल्व्ह करून दाखवला. सुप्रियाताईंचं काय होतं मराठाबद्दल बोलणं? सुप्रियाताई म्हणत होत्या की महाराष्ट्रात भरपूर सारे प्रश्न आहेत, एकच प्रश्न थोडी आहे. म्हणजे मराठा रिझर्वेशनचा सगळ्यात मोठा मुद्दा, ज्या मराठा समाज नव्वद टक्के तुम्हाला वोट करतो त्यांचा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तुमच्यासाठी काहीच नाही, म्हणजे आमच्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुमच्यासाठी काहीच नाही. पण एवढं सगळं होऊनही देवेंद्र फडणवीसांना हटवण्यासाठी तन मन धनाने प्रयत्न कुणी कुणी केले हे सगळ्यांच्या आता समोर येतीलच, हे सगळ्यांना तसं माहिती आहे, कारण की एवढी करोडोची उलाढाल ही करणं सोपी गोष्ट नाही. पण ब्राह्मणाला काही तुम्ही हटवू शकले नाही. आता याचा अर्थ असा नाही की मी ब्राह्मण आहे, मी माझी जात नाही तर तुम्ही कसं आहे ना, आजकाल एक नॅरेटिव्ह चालतो ना की एखाद्याचा सोबत बोललं की लगेच हा बामण्या, अरे असं नाही बाबा, त्या जातीला कोणी पण शिव्या देऊन चाललं जातं बिचारे, काही बोलत नाही, फडणवीसही काही बोलत नाही, बाकीचे पण काही बोलत नाही. तर लोकांच्या जाती विचारण्यापेक्षा धर्म कसा टिकवता येईल आणि देशात आणि राज्यात काय सुरू आहे हे बघा. कसं कसं जातीवरून तोडून काँग्रेस कशा प्रकारे डिवाइड अँड रूल करत आहे हे बघा. जाती जातीचं तुमच्यामध्ये विष पकडून देशाला कसं आतून खोकरण्याची भाषा सुरू आहे किंवा खोकरण्याचा प्रयत्न सुरू आहे हे बघा. इव्हन अमेरिकेचे लोकसुद्धा आता भारतातल्या जातीवरती बोलणं सुरू केलेत. हा दोष तुमच्यासारख्या जातीवंतांना आणि आमच्यासारख्या जातीवंतांना लागतो. तुम्ही जातीवंत तर सगळेच जातीवंत, आम्ही जातीवंत, म्हणजे मी पण माणसात येतो म्हणून सगळे जातीवंत. याचा आपण विचार करायला हवा. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.